आषाढ सरून श्रावण सुरू झाला की ऊन पावसाचे लपंडावाचे खेळ मनसोक्त रंगून जातात आणि या लपंडावाबरोबरच पावसाळी ट्रिपच्या अशाच एका प्लॅनच्या अट्टहासाला बळी पडून आम्ही आज निघालो होतो निसर्गाच्या. श्रावण मासी हर्ष मानसी, हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. समोर तुम्ही पाहू शकता काय मस्त क्लायमेट झालेले आहे. आपण येऊन पोहोचतो या छोट्याशा परंतु अगदी मनसोक्त बिना रिस्की असणाऱ्या धबधब्याच्या शेजारी. वरती डोंगर माथ्यावरती जमा झालेले पावसाचे सगळे पाणी या मानवनिर्मित कालव्यामध्ये एकत्रित येते. आपण बोटिंगचे देखील सुख अनुभवू शकतो. डेस्टिनेशनपेक्षा कधी कधी रस्तेच खूप सुख देतात. नजारा अनुभवायचा असेल तर इथे तुम्ही नक्की.